नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील यांची माहिती मिळवण्यासाठी GR SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे नवनवीन शासन निर्णय आपल्यापर्यंत पोहोचवण्यास मदत होईल. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांचे जे काही शासनाने ठरवून दिलेले वेळापत्रक आहे त्याचं या वेळापत्रकाचं या व्हिडिओमध्ये विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. चला तर सुरू करूयात. पहा मित्रांनो, ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र आहे. प्रतिमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, तसेच मे Vinsys I T services private limited Pune यांना हे संदर्भित पत्र आहे. विषय आहे जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांचे वेळापत्रक. महोदय, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यासाठीचे सुधारित धोरण दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार तसेच यापूर्वी शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरणानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबविण्यात येते. बघा, मुद्दा क्रमांक दोन, माननीय उच्च न्यायालय नागपूर येथे दाखल अवमान याचिका क्रमांक दोनशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस वरील दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणी दरम्यान माननीय उच्च न्यायालयाने बदल्यासाठीचे ऑनलाईन पोर्टल हे संपूर्ण बदली प्रक्रियेदरम्यान संपूर्ण राज्यासाठी विहित वेळापत्रकानुसार कार्यान्वित असावे असे निर्देश दिलेले आहेत. बघा, मुद्दा क्रमांक तीन, तदनुषंगाने आपणास कळविण्यात येते की यापुढे दरवर्षी राबविण्यात येणाऱ्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी सर्वसाधारणपणे संच मान्यतेची प्रक्रिया पूर्ण होऊन शाळांमधील शिक्षकांची संख्या निश्चित झाल्यानंतर संबंधित जिल्हा परिषदेने ऑनलाईन बदली प्रक्रियेसाठी आवश्यक माहितीची पूर्वतयारी करण्याची प्रक्रिया सुरू करावी. तसेच जिल्हा परिषदेने अवघड क्षेत्र घोषित अथवा घोषित क्षेत्र प्रसिद्ध करण्याची कारवाई करावी. बघा, मुद्दा क्रमांक चार, तदनंतर खालीलप्रमाणे वेळापत्रकानुसार जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबविण्यात यावी. बघा, काय आहे हे वेळापत्रक, चला डिटेलमध्ये पाहूयात. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे शिक्षकांचा, तो म्हणजे जिल्हांतर्गत बदली. व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, अनुक्रमांक एक बाब आहे शासन निर्णयातील तरतुदीनुसार आवश्यक शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे. तर याची मुदत आहे याद्या प्रसिद्ध करणे एक जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी. बदली पात्र शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिन्याचा कालावधी आहे. समानीकरणाअंतर्गत रिक्त पदे बदलीसाठी उपलब्ध रिक्त पदे याची माहिती निश्चित करणे. बघा, समानीकरणाची जी पदं आहेत ते रिक्त पदे ठेवायचे आणि बदलीसाठी रिक्त पदे जे आहेत ते घोषित करण्याचा कालावधी आहे एक मार्च ते एकतीस मार्च. जे रिक्त पदं आणि समानीकरणाची पदं घोषित करणे यासाठी एक महिन्याचा कालावधी आहे. मुद्दा क्रमांक तीन, बदलीसाठी आवश्यक सर्व डाटा जिल्हा परिषदेने तयार करून विन्सिस कंपनीस उपलब्ध करून देणे. जो काही बदलीचा डाटा आहे तो विन्सिस कंपनीला उपलब्ध करून देण्याचा कालावधी एक एप्रिल ते वीस एप्रिल, वीस दिवस याच्यासाठी दिलेले आहेत. बघा, मुद्दा क्रमांक चार, टप्पा क्रमांक एक याच्यासाठी पदं रिक्त असतील किंवा समानीकरणाची पदं निश्चित करणे यासाठी एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल सात दिवस दिलेले आहेत टप्पा क्रमांक एकसाठी. बघा, टप्पा क्रमांक दोनसाठी रिक्त जागा घोषित करणे, पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे. टप्पा क्रमांक दोन विशेष संवर्ग एकसाठी अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे या ठिकाणी पण सहा ते सात दिवसाचा वेळ या ठिकाणी दिलेला आहे. बघा, मुद्दा क्रमांक सहा, टप्पा क्रमांक तीन विशेष संवर्ग भाग दोन जागा प्रसिद्ध करणे, घोषित करणे, पसंतीक्रम भरणे म्हणजे फॉर्म भरणे आणि बदल्या करणे चार मे ते नऊ मे या ठिकाणी पाच ते सहा दिवसाचा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. मग मुद्दा क्रमांक सात, टप्पा क्रमांक चार बदली अधिकार प्राप्त म्हणजे दुर्गम भागातील शिक्षक यासाठी जागा रिक्त जागा घोषित करणे, पसंतीक्रम भरणे आणि बदल्या करणे दहा ते पंधरा मे या ठिकाणी पाच ते सहा दिवसाचा कालावधी दिलेला आहे. मुद्दा क्रमांक आठ, टप्पा क्रमांक पाच म्हणजे सर्वसाधारण शिक्षक आहेत, सर्वसाधारण क्षेत्रातील बदली पात्र शिक्षक त्यांच्या जागा घोषित करणे, त्यांना फॉर्म भरण्यास देणे आणि त्यांच्या बदल्या करणे या ठिकाणी सोळा मे ते एकवीस मे या ठिकाणी सहा दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे. मुद्दा क्रमांक नऊ, टप्पा क्रमांक सहा विस्थापित शिक्षकासाठी बदल्यासाठी रिक्त जागा घोषित करणे, पसंतीक्रम भरणे आणि त्यांच्या बदल्या करणे. जे काही विस्थापित शिक्षक असतील त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या बदल्या होतील फॉर्म भरून बावीस मे ते सत्तावीस मे या ठिकाणी देखील पाच ते सहा दिवसाचा कालावधी दिलेला आहे. बघा, मुद्दा क्रमांक दहा, टप्पा क्रमांक सात जो की शेवटचा टप्पा आहे, अवघड क्षेत्रातील रिक्त जागा या टप्प्यामध्ये भरण्यात येणार आहे आणि कालावधी आहे अठ्ठावीस मे ते एकतीस मे. मुद्दा क्रमांक मुख्य मुद्दा क्रमांक पाच आहे, बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे, किंवा अद्ययावत करणे, पडताळणी करणे व त्यात दुरुस्ती करणे याबाबतची कारवाई अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अंतिम करण्यात यावी. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शिक्षकांच्या पर्सनल प्रोफाईल प्रोफाईलमध्ये कोणतीही दुरुस्ती करता येणार नाही. बघा, शिक्षकांचं जे काही नावामध्ये दुरुस्ती असेल, डेट ऑफ बर्थमध्ये असेल, मेल I D असेल, प्रथम नेमणूक दिनांक असेल किंवा कार्यरत सध्याची शाळा असेल, याच्यामध्ये जे काही दुरुस्ती तुम्हाला करायची आहे ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदत आहे शिक्षकांना पर्सनल प्रोफाईलमध्ये दुरुस्त करण्यासाठी. त्यानंतर एकदा बदली पोर्टल सुरू झाल्यानंतर, बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर दुरुस्ती करता येणार नाही. सदरचे वेळापत्रक हे सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणण्याची जबाबदारी संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची राहील. उपरोक्त वेळापत्रकानुसार पोर्टल व्यवस्थितरित्या सुरू ठेवण्याची जबाबदारी ही Vensys I T private limited Pune यांची राहील. तथापि बघा, मुद्दा क्रमांक सात काय म्हटलंय, एखाद्या वर्षी काही अपरिहार्य कारणास्तव बदली प्रक्रिया राबवणे शक्य नसल्यास व तसे शासनाने स्वतंत्रपणे कळविल्यास त्या विशिष्ट वर्षासाठी सदरचे वेळापत्रक लागू राहणार नाही. म्हणजे बघा, एखाद्या वर्षी समजा निवडणुका असतील, लोकसभा किंवा विधानसभा असेल किंवा जनगणना असेल, अशा शासकीय कारणास्तव जर बदल्या प्रक्रिया राबवणे शक्य नसेल त्या वर्षी शासनाने विशिष्ट पत्र काढून त्या ठिकाणी कळवल्यास हे वेळापत्रक त्या वर्षीसाठी लागू राहणार नाही. मात्र इतर वर्षी मात्र हे या वेळापत्रकानुसारच बदल्या करण्यात याव्यात असे शासनाने सुचवलेले आहे. तसेच एखाद्या शिक्षकाने चुकीची माहिती भरून शासनाची दिशाभूल केल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात यावी. तर सदर शासन आदेश हा कार्यसन अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या सहीने निर्गमित झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आज आपण जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांचे जे काही वेळापत्रक आहे त्याची डिटेल माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे शासन निर्णय असतील किंवा शासन परिपत्रके यांची डिटेल माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या पत्राची लिंक मी डिस्क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून देखील त्याचा अभ्यास करू शकता. धन्यवाद मित्रांनो.